आता वसईमधून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. अल्पवयीन बांगलादेशी मुलीवर 3 महिन्यात 200हून अधिक जणांकडून बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वसईत मानवी तस्करीतून सुटलेली 12 वर्षीय बांगलादेशी पीडितेचा हा धक्कादायक खुलासा आहे. गुजरातमधील नडियाद येथे 3 महिन्यात 200हून अधिक पुरुषांनी तिच्यावर अत्याचार केल्याचा खुलासा देखील केला आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने तसेच एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मोनी फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेच्या मदतीने मुलीची सुटका करण्यात आली आहे. आतापर्यंत 10 नराधमांना अटक देखील करण्यात आली आहे. पीडित मुलीवर लवकरच पौगंडावस्था यावी यासाठी हार्मोनल इंजेक्शन दिल्याचाही संशय व्यक्त केला जातोय. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. हकीकत अशी आहे की बांगलादेशातून पळवून आणलेल्या 12 वर्षाच्या मुलीला वेश्या व्यवसायात ढकलण्यात आले असून तिच्यावर 3 महिन्यात 200 जणांनी लैंगिक अत्याचार केल्याचे उघडकीस आले आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक शाखेने स्वयंसेवी संस्थेच्या मदतीने या मुलीची सुटका केली होती. या प्रकरणी आतापर्यंत 12 जणांना अटक देखील करण्यात आली असून त्यात 4 बांगलादेशी नागरिक असल्याचे समावेश आहे. 26 जुलै रोजी नायगाव पूर्वेच्या स्टार सिटी येथून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने 12 वर्षीय बांगलादेशी मुलीची सुटका केली होती. एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मोनी फाउंडेशन यांच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली होती. सुटका झालेल्या 12 वर्षीय बांगलादेशी मुलीने धक्कादायक खुलासा केला होता. तिच्यावर गुजरातच्या नडियाद यासह अन्य ठिकाणी 3 महिन्यात 200हून अधिक पुरुषांनी लैंगिक अत्याचार केल्याचे तिने सांगितले असल्याचे चौकशीत समोर आले आहे. या प्रकरणी आतापर्यंत नायगाव पोलिसांनी 12 दलालांना अटक केली आहे. खरं म्हणजे एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशनचे अध्यक्ष श्याम कांबळे यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार पीडिता ही एक शाळकरी विद्यार्थी होती. एका विषयात ती नापास झाल्याने आई वडील मारतील किंवा ओरडतील या भीतीपोटी तिने घर सोडले होते. एका ओळखीच्या महिलेने तिला आधी कलकत्त्यात आणलं, तिथे तिचे फेक डॉक्युमेंट बनवले. त्यानंतर गुजरातच्या नडियाद येथे आणण्यात आले. तेथे एका वृद्ध व्यक्तीने तिच्यावर अत्याचार केले व तसेच तिचे अश्लील फोटो काढले आणि त्यानंतर ब्लॅकमेल करून तिला देह व्यापारात ढकलण्यात आले. तसेच त्यानंतर श्याम कांबळे पुढे म्हणाले की तिला मुंबईला आणण्यात आलं, त्यानंतर तिच्यावर अनेक ठिकाणी अत्याचार करण्यात आले. अद्याप किशोरावस्थेत न पोहोचलेल्या त्या निरागस मुलीला देह व्यापारातील राक्षसांनी तिचे बालपण हिरावून घेतले. अशांवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे. NGO आणि पोलिसांनी सुटका केल्यानंतर पीडित मुलीला उल्हासनगर येथील बाल कल्याण समितीच्या ताब्यात दिले आहे. मुलीच्या कुटुंबियांशी संपर्क झाला असून तिचे पारपत्र आणि व्हिसा तयार करून लवकरच तिच्या कुटुंबियांकडे सुपूर्द केले जाणार असल्याची माहिती नायगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिजित मडके यांनी दिली आहे.